मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या काही दिवसापासून सिन्नर तहसील कार्यालयासमोर मराठा समाज बांधवांनी सुरू केलेल्या साखळी उपोषणाची तीव्रता मंगळवार दिनांक एकतीस मार्च पासून वाढवण्यात आली असून शासनाकडून होत असलेल्या वेळ काढूपणामुळे सकल मराठा समाज बांधवांनी मुंडन करून शासनाचा निषेध केला व आंतरवली सराटी गावात सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणामुळे त्यांची तब्येत खालावली. त्यामुळे सिन्नरच्या गोंदेश्वर मंदिरातील शिवपिंडीला दुग्धाभिषेक करून त्यांच्या जीवाला स्वास्थ्य लाभावे यासाठी प्रार्थना करण्यात आली. सिन्नर तहसील समोर सुरू असलेल्या साखळी उपोषणास विविध सामाजिक संघटना, पदाधिकारी यांच्याकडून पाठिंबा मिळत असून सिन्नर शहरातील समाज बांधवांनी शासनाच्या वेळ काढू धोरणाचा निषेध म्हणून येथील आंदोलनाची तीव्रता अधिक करण्यासाठी सकल मराठा समाजाच्या चौतीस कार्यकर्त्यांनी मुंडन करत शासनाचा निषेध नोंदवला व मराठा आरक्षण घेतल्याशिवाय समाज आता स्वस्थ बसणार नाही, ही लढाई नेटाने लढू, आरक्षण पदरात पाडू असा विश्वास यावेळी समाज बांधवांनी व्यक्त केला. तर आंतरवाली सराटे येथून समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सुरू ठेवलेल्या आमरण उपोषण आंदोलनामुळे त्यांची तब्येत खालावल्याने त्यांच्या स्वास्थ्यासाठी सिन्नर सकल मराठा समाज बांधवांनी येथील गोंदेश्वर मंदिरातील शिवपिंडीला दुग्धाभिषेक करून त्यांच्या स्वास्थ्यासाठी प्रार्थना करण्यात आली. या प्रसंगी सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह गणेश शिंदे.
छत्रपती यांना वंदन करून आज गेल्या एक महिन्यापासून जवळपास जरांगे पाटील हे आंदोलन करत होते आणि ते आंदोलन करत असताना या महाराष्ट्रामध्ये ह्या मराठा समाजाला आरक्षणाची किती गरज आहे हे या चौदा तारखेच्या सभेच्या माध्यमातून करोडो समाज त्या ठिकाणी जमा झाला आणि या भारताला, या महाराष्ट्राला नव्हे भारताला दाखवून दिलं की हा समाज कशा पद्धतीने एकजुटला आहे. आणि अशा पद्धतीने सर्व आंदोलन करताना आमच्या सिन्नर येथे आमचे सहकारी शरद शिंदे हे गेल्या आठ दिवसापासून इथं उपोषणाला बसलेले आणि आम्ही स-, सर्व सिन्नर तालुक्यातील सकल मराठा बांधव या ठिकाणी शासनाचा जाहीर निषेध म्हणून या ठिकाणी गेल्या आठ दिवसापासून इथं सातत्याने आंदोलन करतोय. मी एकच सांगतो शासनाला की ह्या समाजाचा अंत पाहू नका, कारण आता ज्या पद्धतीने काल परवापासून जाळपोळ चालू झाली, जर शासनाने लवकर निर्णय नाही घेतला तर याला हिंसक वळण लागून शासनाची आणि समाजामध्ये एक वेगळं, अ, फूटतूट, मारामाऱ्या, भानगडी या सर्व प्रकार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून मी शासनाला विनंती करेल की आपण लवकरात लवकर निर्णय घेऊन या समाजाला ओबीसीवर ओबीसीचे सर्टिफिकेट देऊन समाजाला आरक्षण द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.
छत्रपती शिवराय यांना प्रथमतः वंदन करून आज जरांगे पाटील पुन्हा दुसऱ्यांदा सहा दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. एक ज्योत होती, ज्योतीची आज मशाल निर्माण झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रात तिचा वणवा पेटलेला आहे. तरीही शासनाला जाग येत नाही, मोठी दुःखद गोष्ट आहे. म्हणून आज संपूर्ण सकल मराठा समाज, त्याचप्रमाणे समविचारी संघटना आणि सर्व तालुक्यातील तमाम बंधू भगिनी या ठिकाणी आरक्षणाला जे शिंदे पाटील यांनी आमरण उपोषण सरणावर बसून केलेलं आहे, त्याला सकल मराठा समाज आणि समविचारी संघटना, संभाजी ब्रिगेड, त्याप्रमाणे मराठा सेवा संघ, महामित्र परिवार, संभाजी ब्रिगेड हे सर्व आप आपल्या मनापासून पाठिंबा देत आहेत. कॉम्रेड डाव्या विचाराचे, उजव्या विचाराचे सर्व एकत्र आलेले आहेत. कोणत्या या ठिकाणी पुरोगामी विचाराचे आलेले आहेत आणि आपल्या मराठा आरक्षणाला पाठिंबा देत आहेत. ही निश्चितच आपल्या दृष्टीने एक महत्त्वाची गोष्ट आहे. तरी शासनाला जाग येत नाही, ही मात्र दुःखाची गोष्ट आहे. म्हणून या शासनाच्या निषेधार्थ आम्ही मुंडन करून पहिला निषेध केलेला आहे की या शासनाला याची जाग आली पाहिजे. आमच्या मागच्या भूमिका काय आहेत, आम्हाला त्या ठिकाणी जे जरांगे पाटलांना या ठिकाणी त्यांचा फार त्यांचा काल हातातून माईक पडला, त्यांचा तोल ढासळला, तरी आमचं शासन जागं झालं नाही. विशेष अधिवेशन बोला, राजीनामा देऊन चालणार नाही, तुम्ही विशेष अधिवेशन बोलवा, तिथं निर्णय घ्या, एका दिवसात निर्णय घ्या, सगळ्या पक्षांना बोलवा, सगळे जबाबदार धरा आणि त्यांना तो आरक्षणाचा मुद्दा वर पाठवा. ही तीव्रता शासनाला जाग आली पाहिजे. सगळे कार्यक्रम बंद करा, शासन आपल्या दारी बंद करा, सगळंच बंद करा, कोणाला काय द्यायचं ते बंद करा, राशन पाणी बंद करा, परंतु आधी पहिलं हे आरक्षणाचा मुद्दा तिथं विधानसभेत घ्या, तिथून त्या दिल्लीला पाठवा आणि जागा करा यासाठी. आणि जरांगे पाटलांना या ठिकाणी त्यांना आयुष्य लाभो. अरे गामाला गड तर मिळणारच आहे, पण आम्हाला सिंह गमवायचा नाही आहे. आणि त्यासाठी जरांगे पाटलांना अभिष्टचिंतन करण्यासाठी आणि त्यांना उर्मी मिळण्यासाठी आम्ही भगवान शंकरांना साकडं घातलेले, हे देवा आमच्या जरांगे पाटलाला काही होऊ देऊ नको, त्याचा बालसुद्धा वाकडा होऊ देऊ नको, त्याला आमचं आयुष्य त्याला दे, परंतु त्याला काही होऊ नको, हीच विनंती करतो.